पाटील साहेब, तुम्ही हे हातानं सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय, हा सरकारबद्दलचा राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही याचं दुःख म्हणायचं?
सलाईन हे सिरीज पण काढून टाकतोय.
नेमका राग आहे काय भावना आहे?
दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलं आहे, परंतु मराठ्यांची ती मागणी नाही आहे. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही, मी हटू शकत नाही, पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार आहे.
पण आत्ताची भावना काय?
नाही आता
उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाही? दुःख की राग, नेमकी भावना काय मनातली आत्ताची?
त्यांना आता ते उद्या आमचा निर्णय ठरल्यावर कळत.
नाही, तुम्ही इतक्या अर्जंटपणे लगेच्या लगे काढून टाकताय, याचा अर्थ काय की आता तुम्हाला हे अन्न पाण्या पाण्याविना औषध विना उपोषण क- चालूच ठेवायचंय का?
हो, उद्याच्याला समाजाची बैठक ठेवून आंदोलनाची दिशा ठरणार राज्यभरात.
हां,
पाटील साहेब, शिंदे साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे साहेबांना विनंती करतो की आरक्षण देण्याची शपथ घेतल्यावर आम्ही तीन महिन्यात आरक्षण दिलंय. ते आरक्षण टिकण्यासाठी डिटेल सर्वे केलाय. अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन हे आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंनी विश्वास ठेवावा, आम्ही कुठलाही दुजाभाव करणार नाही. सरकार कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देणार आहे.
त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आम्ही, दुसऱ्यावर नाही. आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे दिलं आहे त्याचं मग स्वागत केलं ना आम्ही, पण त्याचबरोबर आम्हाला सगळ्या सोयऱ्यांसुद्धा अंमलबजावणी होईल ही शंभर टक्के आशा होती. तुम्ही कोणाच्या तरी दडपणाखाली येऊन जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडो पोरांचं वाटोळं करणार असाल तर हे मात्र योग्य नाही.
असं कुठलं दडपण असेल पाटील एवढ्या मोठ्या
उद्या आंदोलनाची दिशा ठरल्यावर सगळं उघडं होईल.
तर पण अ, ज्या वेळेस मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये सांगितले की मराठा समाजाला इतक्या वर्षानंतर आज न्याय मिळतोय, तो आज आनंदाचा दिवस आहे आणि हा न्याय मिळण्यासाठी गेल्या सहा महिन्यापासून पाच महिन्यांपासून अहोरात्र प्रयत्न सगळेजण करत होते.
ते आरक्षण जर टिकलं नाही तर पुन्हा पहिले पाडे वाचायला लागणार आहेत माझ्या मराठ्यांच्या पोराला.
तुम्हाला असं वाटत नाही का की दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळत आहेत, ते टाळत नाहीत? पुढच्या काळात सुद्धा जर संयमानं तुम्ही घेतलं, चर्चा व्यवस्थित झाली तर याला सगळे सोयरेबद्दल सुद्धा मार्ग निघू शकतो, त्यावर तुमच्या तुम्हाला न्याय मिळू शकतो असा विश्वास वाटत नाही?
का सभागृहात स्पष्ट केलंच की त्यांनी.
आणि ते सभागृहात सगळे सांगितलेले आहे.
नाही, आता त्यांनी काय सांगावं आणि काय करावं तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु त्यांच्यावरती विश्वास ठेवून समाजानं सहा महिने वेळ दिलेला आहे, थोडा नाही.
आणि मागणी ही ओबीसी आरक्षणातली आणि कायदे मात्र मागणीच्या विरोधात व्हायला लागले. दोघा तिघांनी बोंबलायचं आम्हाला ते पाहिजे म्हणून, आणि ते शंभर दीडशे लोकांना लागतंय फक्त, तेवढ्यासाठी करोडो माझा गोरगरीब मराठा समाज वेठीस धरायचा हे बरोबर नाही. कारण समाजाची मागणी आणि समाजाच्या पोरं मोठे त्याच्यात होणार आहेत मराठ्यांच्या पोरांचं हित सगळ्या सोयऱ्यांच्या ह्याच्यात आणि कुणबी नोंदीत होणार आहे, आणि ते सोडून तुम्ही वेगळे कायदे पारित करताय, ही ही समाजाचा खूप मोठा अपमान आहे. आणि आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेणार आहेत, ते कसे देत नाहीत तेच बघतो आता. उद्याच्याला दुपारी बारा वाजता बैठक त्यासाठीच लावली, ज्यांना शक्य असेल महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी त्यांनी आंतरवालीत बैठकीला यावं, शक्यतो सगळ्यांनीच यावं.
पाटील साहेब, शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की हे आरक्षण जे आता दिलंय ते टिकवण्यासाठी सरकार सगळी ताकद लावेल, जे करायचं असेल ते सगळं करू आम्ही.
तर ते आम्हाला पाहिजेच नाही ना, त्याचं स्वागत केलं आहे काही जणांना पाहिजे होतं म्हणून. या गोरगरिबांच्या लढाईमुळेच हे आरक्षण मिळालेलं आहे. हे सगळं श्रेय गोरगरीब माझ्या मराठ्यांच्या लढाईचं आहे. यांच्याचमुळं तो काय आयोग गठीत झाला, अहवाल आला, ते ज्यांना पाहिजे त्यांना मिळाले. परंतु ते आरक्षण जर नाही टिकलं ना, पोरांच्या वेदना तुम्ही नाही डोळ्याने बघू शकत. बोलणं खूप सोपं असतं, मी आंदोलन करायचं म्हणून नाही करत. उभं वाटोळं झालं पोरांचं, ज्यांच्या निवडी झाल्यात त्यांचं घर उघड्यावर पडलं सगळं. आईबापाला कळाना पोरगा अधिकारी झाले का आणखी शिकत आहे, नियुक्त्यासुद्धा नाहीत. आणि पुन्हा हेच आरक्षण आणि ते जर पुन्हा रद्द झालं तर मराठ्यांचे पोरं मेलेच म्हणून समजायचं. त्यापेक्षा आमचा हक्काचा असून ते द्यायचं सोडून हे दुसरं दुसरं कोणचं देत आहे?